काल कृषी मंत्र्यानं पार शेतकऱ्याची लायकी काढली. त्यामध्ये सरळ सरळ त्यांनी एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये बोलताना असं सांगितलं की तुम्ही कर्ज काढून लग्न केले, साखरपुडे केले, अशा वक्तव्य बोलून त्यांनी शेतकऱ्याची पार एक लायकी दाखवून दिली. तुमची काय लायकी आहे ती त्या ठिकाणी त्यांनी दाखवून दिली आहे. आता खरंच विचार करायची गोष्ट आहे. एकीकडे अर्थमंत्री म्हणतो की एकतीस मार्चपर्यंतच्या आत तुम्ही कर्ज भरा, निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची आश्वासनं देतात, त्यावेळेस शेतकऱ्यांना एक आशा लावून ठेवतात आणि ज्यावेळेस जे आश्वासन दिलं ते सत्तेत उतरवायचं त्यावेळेस सरळ सांगतात की तुम्ही कर्ज भरा. म्हणजे ज्यावेळेस तुमची गरज होती त्यावेळेस त्यांनी तुमचा वापर करून घेतला आणि ज्यावेळेस त्यांना तुमचे मतदान पाहिजे होतं त्यावेळेस आश्वासनावर आश्वासनं देऊन जे आहे ते तुमचं मन वळवून घेतलं आणि मतरूपी जे काही त्यांना फायदा, त्यांची जे काही पोळी भाजून घ्यायची होती ती त्यांनी पोळी भाजून घेतली आणि आता तुमचा वापर संपला, तुमचं काम संपलं, तुम्हाला फेकून दिलं. त्या ठिकाणी आता शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी विरोधी पक्षसुद्धा बोलायला तयार नाही. ज्यावेळेस त्यांना गरज होती त्यावेळेस मोठमोठे आश्वासनं दिले, पार आश्वासनाच्या ज्या याद्या करू करू त्यांनी वाटल्या, त्यांच्या भाषणात गळे ताणू ताणू त्या ठिकाणी सांगितल्या. पण शेतकरी आमचा वेडा, त्यांनी या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि जे काही त्यांना मतदान द्यायचं होतं, सत्तेत बसवायचं होतं, ते मोठ्या आशेनं त्यांना सत्तेत बसवलं. हीच आशा होती की आमच्या भोवती लागलेला कर्जाचा फास जो आहे तो हे तोडतील, हे मोकळा करतील आणि आम्हाला जे आहे ते या कर्जमाफीतून मुक्त करतील. हे सगळं करण्याच्या ऐवजी उलट त्यांनी एक प्रकारची शेतकऱ्याची हेळणा, शेतकऱ्याचा अपमान त्या ठिकाणी चालवला आहे. राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की आमच्याकडं पैसा नाही, राज्याच्या तिजोरीमध्ये ठणठणाट आहे आणि दुसरीकडं राज्याचे जे काही कृषी मंत्री आहेत ते सध्या म्हणतात की तुम्ही कर्ज काढली आणि आतापर्यंत लग्न केली, साखरपुडे केली, यातच सगळा पैसा उडवला. अहो आम्ही लग्नच केलेत, साखरपुडे केलेत, आम्ही बाया नाचवल्या नाहीत, तमाशे केले नाहीत. अहो तुमच्यासारखे आम्ही सत्तर हजार एक लाख कोटीचे घोटाळे त्या ठिकाणी केले नाहीत, कारण आम्हाला त्या ठिकाणी दुसरा इन्कम सोर्स नव्हता. तुमच्यासारखी आम्हाला लाचलुचपत, लाच लुबाडी आम्हाला त्या ठिकाणी नव्हती. काळ्या आईच्या पोटातून जेवढं पिकलं तेवढंच आम्हाला त्या ठिकाणी लावायचं होतं. जो खर्च आला, जो काही आमचं बजेट आहे त्यामध्ये आम्ही त्या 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 पद्धतीने त्याला खर्च केला. कर्जमाफी आम्ही माळ मागत नव्हतो, मुळीच आम्हाला कर्जमाफी नको होती. आम्ही फक्त पिकवतो त्याला रास्त भाव द्या हेच आमचं मागणं होतं. कर्जमाफीची सवय फक्त आम्हाला तुम्ही लोकांनी लावलं. शेतकऱ्याला जे दुबळं बनवण्याचं काम केलं आहे ते फक्त आणि फक्त या राजकारणी लोकांनी केलेलं आहे. आम्ही कर्जमाफी देऊ, आम्ही तुम्हाला हमी भाव देऊ, आम्ही तुम्हाला हमी भावात विकलेल्या मालावर वीस टक्के वाढ देऊ असं आश्वासन आम्हाला तुम्ही निवडणुकीपूर्वी दिलं होतं आणि आता ते फक्त आणि फक्त तुम्ही आमच्यासाठी आश्वासन ठेवलं आणि एक तुम्ही आमच्या आमची जी आहे ते फसवणूक केली आहे.
त्या ठिकाणी आता सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष सुद्धा त्या गोष्टीवर बोलायला तयार राहिला नाही. बघायचं झालं तर कोणताही मोर्चा न काढता, कोणताही आंदोलन करता आंदोलन न करता त्या ठिकाणी खासदाराच्या पगारी जे आहे ते अगदी चोवीस टक्क्यांनी त्यांनी वाढवल्या आणि तेही मागील दोन वर्षापासून त्याला वाढ मिळाली आहे. मग ही वाढ कशासाठी? अहो, तो शेतकरी राब राब राबतो, शेतामध्ये पिकवतो, रात कळत नाही, दिवस कळत नाही, थंडी कळत नाही, ऊन कळत नाही, वारा कळत नाही, याच्यामध्ये तो त्या शेतामध्ये उभा असतो आणि त्याचं मरण ते आहे ते त्या पावलावर पावलावर त्या ठिकाणी मरण लिहिलेलं असतं. फक्त आमचं मागणं एकच आहे की आम्ही जे पिकवलंय त्याला योग्य त्या ठिकाणी भाव द्या. नकोय तुमची कर्जमाफी, नकोय आम्हाला दुबळं बनणं तुमच्यापासून, कारण तुमच्या शब्दावर विश्वास ठेवू ठेवू जे आहे ते आम्ही रेग्युलरमध्ये होतो, तर ते आम्ही आज कर्जबाजारी एक थकबाकीदार त्या ठिकाणी झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलंय, ज्या शेतकरी कर्ज भरत होते, रेग्युलर करत होते, त्यांचे तुम्ही माफ केले नाही. जे थकबाकीदार होते ते माफ केले, कारण जे रेग्युलर होते त्यांनी एक विचार केला की जे शेतकरी थकबाकीदार झालेत त्यांना शासन जे आहे ते त्यांचं कर्ज माफ करतात, मग तेही कर्ज घेऊन बसले आणि तेही जे आहे ते त्याच लाईनमध्ये त्या ठिकाणी बसले. या लोकांना जे आहे ते दुबळं बनवलं, शेतकऱ्यांना जे दुबळं बनवलेले आहे ते तुम्ही राजकारणी लोकांना तुमची पोळी भाजून घेण्यासाठी जे आहे ते आम्हाला दुबळं बनवलेलं आहे. शेतकऱ्यांनी जे काही भोळे भाबडे शेतकऱ्यांनी जे आहे ते तुमच्या शब्दावर विश्वास ठेवले आणि या जे काही कर्जाच्या गुत्त्यामध्ये जे अडकत गेलेत आणि पार याच्यामध्ये पूर्ण याचा विळखा जे एवढा बसलेला आहे, आता हा आत्महत्येशिवाय त्या ठिकाणी शेतकऱ्यांना असं वाटतं पर्यायच राहिलेला नाही. तुमचे शावकार शेतकऱ्याच्या दारात येऊन बसतात, बँकेचे रोज फोन येतात आणि शासनाच्या जे काही दिलेले आश्वासनं आहेत ते त्या आश्वासनाला जे आहे ते पुन्हा त्याच्यावर अपमान करण्याचा तुम्ही लोक प्रयत्न करता. तुम्ही शेतकऱ्याचा सर्रास त्या ठिकाणी अपमान करता, याचं तरी तुम्हाला भान असायला हवं. तुम्ही सत्तेत बसले म्हणजे सर्वच अधिकार तुमचे नाहीत आणि कर्जमाफी करायची किंवा नाही करायची आणि कर्जमाफी केली तरी आम्ही करतो, आम्ही कर्जमाफी केली हे म्हणण्याचा तुम्हाला मुळीच अधिकार नाही. कारण जो पैसा आहे तो जनतेचा आहे, जनता कचाकच टॅक्स भरते. शेतकरी जेव्हा कचाकच टॅक्स भरतो तेव्हाच त्या ठिकाणी तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येतो. प्रत्येक वेळी म्हणता आम्ही हे काम केलं, आम्ही ते काम केलं, हे म्हणण्याचा तुम्हाला मुळीच अधिकार नाही. शासनाला वाटतं आम्ही हे करतो, आम्ही या योजना आणतो, आम्ही त्या योजना आणतो. प्रत्येक भाषणामध्ये सांगतात की आम्ही इथे तुमची सुधारणा केली, इथे हा विकास केला, इथे तो विकास केला. अरे जेव्हा आम्ही लोक टॅक्स भरतो तेव्हाच तुम्ही हा विकास होतो, तेव्हाच तुमचं जे काय आहे ते शासन चालतं. तुम्हाला वाटतं आमच्या तिजोरीतून आम्ही पैसा दिला. अहो अनुदान एखादं तुम्ही योजना काढली, त्या योजनेचं अनुदान मिळवण्यासाठी तुमचे जे काही शासकीय कुत्रे त्या ठिकाणी बसलेले आहेत ते शेतकऱ्याचे नुसते लचके तोडत असतात. कुठं पन्नास द्या, कुठं शंभर द्या, अगदी वीस रुपयापासून त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पैसे द्यावे लागतात, तेव्हाच तर कुठं ते अनुदान मिळतं. दहा हजाराचं अनुदान काढायचं असेल तर त्या ठिकाणी दोन ते तीन हजार रुपये खर्च करावा लागतो.
यावर कोणी बोलूही शकत नाही. बोलल्याच्या नंतर ते काम जसं आहे तसं त्या ठिकाणी जशास तसं थांबून जातं. आज मनरेगाच्या माध्यमातून तुमच्या विहिरी खतल्या जातात. एक वेळेस तुम्ही चौकशी लावा त्या ठिकाणी, प्रत्येक विहीर जे तुम्ही अनुदान देता, तीन लाख चार लाख ज्या ठिकाणी अनुदान देता, तर ते अनुदान त्या विहिरीचे मस्टर काढण्याकरता प्रत्येक ठिकाणी जे आहे ते पन्नास पन्नास हजार रुपये एवढा त्या ठिकाणी खर्च येतो. तुम्ही असं समजता की आम्ही शेतकऱ्याला एवढं दिलं, विहिरी दिल्या, सोलार दिले, हे दिलं, ते दिलं, परंतु ह्या सगळ्याचे जे काही कामं करून घ्यायचं असेल तर प्रत्येक ठिकाणी पैसा मोजल्यासाठी तुमच्या कुत्र्यांना तुकडे टाकल्याशिवाय हे काम त्या ठिकाणी होत नाही. मग असं शासन आहे का? आणि वरतून पुन्हा आमचाच अपमान केला जातो. तुम्हाला वाटतं की आम्ही शेतकऱ्यांना अनुदान द्यायलो म्हणजे आमच्याच घरून द्यायलो, भीक द्यायलो. अरे भीक नको पण कुत्रा आवर. तुम्ही पाच वर्षापासून, मागील तीन वर्षापासून जे आहे ते राज्याचा कारभार पाहता. राज्याच्या तिजोरीचं चांगलं तुम्हाला भान असं भान होतं, राज्याच्या तिजोरीमध्ये किती पैसा आहे. तुम्ही म्हणता आम्ही अंथरूण पाहून हातपाय पसरतो, त्यावेळेस मग तुमचं अंथरूण तुम्हाला दिसलं नव्हतं का? का कुठून घेऊन आले होते? निवडणुकीपूर्वी तर आश्वासनावर आश्वासनं त्या ठिकाणी तुम्ही देत चालले होते. हे शेतकरी मायबापांना ह्या गोष्टी सगळ्या कळायला हव्यात, कारण जे आहे ते कुठलंही सरकार येवो, हे शेतकरी हिताचं मुळीच नाही, ते त्यांची ते पोळी भाजून घेतात. अहो विचार करा, आमदार खासदार यांचे एवढे मोठे एवढाले बंगले त्या ठिकाणी झालेले आहेत, खरंच त्यांच्या पगारामधून ते होऊ शकतात का हो? करोडो लाखो कोटीचे त्यांनी हजारो करोडचे घोटाळे केलेत. त्या ठिकाणी अशा प्रश्नावर जर बोलायचं झालं, अशा प्रश्नावर जर बोललं गेलं तर वेळीच त्यांचा आवाज दाबला जातो. आज विरोधी पक्षसुद्धा शेतकऱ्याच्या बाजूने बोलायला तयार नाही. एक दोन नेता उठतो, लगेच त्यांचं जे काय आहे ते तोंड दाबलं जातं आणि तो तिथेच थांबतो. शेतकऱ्याचं मरण इतकं स्वस्त झालंय. काल बघायचं झालं, कालची जी घटना अगदी मनाला हेलावून टाकणारी घटना आहे, जी काही नांदेड जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे. एक मजुराचा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. ही जर घटना पाहता असं वाटतं की शेतकऱ्याचं मरण खूपच स्वस्त झालेलं आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायचं झालं तर मीडियावालेसुद्धा चुपच राहतात. मागं बुलढाणा जिल्ह्यामधील एका शेतकऱ्यांनी अफूची शेती केली तर त्या शेतकऱ्यावर एवढे आरोप लावू लावू, एवढ्या हेडलाईन लावू लावू जे आहे ते मीडियांनी त्याचा प्रचार प्रसार करून त्यांची टी आर पी वाढवण्यासाठी जे हेडलाईन लावू लावू त्या शेतकऱ्याची न्यूज त्या ठिकाणी लावली. पण एका तरी शेतकऱ्यांनी, एका तरी न्यूजवाल्यांनी त्याला विचारलं का की त्या शेतकऱ्यावर अफूची शेती करण्याची वेळ का आली? हे कुणीच त्यांना विचारलं नाही. उलट शेतकऱ्याला आरोपीच्या कटघरामध्ये उभं केलं. होय, तुमचं मान्य आहे की या गोष्टीला जे आहे ते त्या ठिकाणी दुजोरा दिला नाही पाहिजेत आणि हे त्या शेतकऱ्याचंही चुकीचं होतं, त्यांनी हे असं काम करायला नाही पाहिजे. पण एक तरी एकाने तरी विचारलं का की त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यावर वेळ का आली आहे? हे जे कर्जाच्या विळख्यात अटकत गेलेले तुमच्या या धोरणामुळं जे काही शेतकरी कर्जामध्ये गुंडाळले आहेत त्यामुळं जे आहे तर शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे विचार त्या ठिकाणी येतात आणि असेच त्यांच्याकडून कळत न कळत गुन्हे घडले जातात.
आमचं तुमचं म्हणणं बरोबर आहे, शेतकऱ्यांना सवय लावायच्यात, कर्ज भरण्याच्या सवय लावायच्यात. मग तुम्ही तुमची जर एखादी पोळी जर त्यावेळेस भाजून घ्यायची असेल तर मग आश्वासनं का देतात? मग तुम्ही त्यावेळेस म्हणा ना की शेतकऱ्यांना कर्ज भरा, कर्ज भरले आणि पुन्हा उचलले तर आम्ही माफ करतो, अशा गोष्टी करा ना. तर तुम्ही सांगता की आम्ही थकबाकीदारासाठी जे आहे ते कर्ज माफ करतो. अहो थकबाकीदार मग तो जो रेग्युलर भरत होता तोही शेतकरी का हाल भरेल, कशाला भरेल, तोही थकबाकीदार होऊन बसतो. म्हणजे एकदा दिलं ते पुढच्या कर्जमाफीचीच वाट पाहणार आहे. मुळात तर शेतकऱ्याला तुम्हाला एक जगूही द्यायचं नाही आणि मरूही द्यायचं नाही, फक्त तुमचा वापर करण्यासाठी तशाच पद्धतीचा एक मुर्दा बनवून त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे आणि वरतून त्याचा बोलून बोलून त्याची हेळणा, त्याचे अपमान तुम्हाला त्या ठिकाणी करायचे आहे. आज प्रत्येक ठिकाणी जर बघायचं झालं तर शेतकरी हा भरडल्या जातोय, हा पिळल्या जातोय, शेतकऱ्याचीच पिळवणूक त्या ठिकाणी केली जाते. आज शासनाच्या माध्यमातून हो किंवा तुमचं जे काही व्यापारी हो त्याच्या माध्यमातून जे आहे ते होणारा अन्याय हा शेतकऱ्याला सहन करावा लागतो. आज शेतकऱ्याचा कितीही कष्टानं पिकवलं, कितीही सोनं पिकवलं तर बाजारात गेल्याच्या नंतर तो मातीमोल या भावामध्ये विकला जातो. प्रत्येक ठिकाणी रोडनं साध्या माल जरी न्यायचा असेल तर प्रत्येक ठिकाणी जे आहे ते प्रत्येक बॉर्डरवर पोलीसवाल्याला, तुमच्या जे काही प्रशासन आहे त्याला एंट्र्या देतच त्या ठिकाणी जावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार करायला गेलं तर शेतकऱ्यावर जे चाललेला अन्याय आहे, शेतकऱ्याची जे चाललेली हेळणा आहे, याबद्दल एक खूप वाईट वाटतं आणि शासनानं या सगळ्या गोष्टीचा विचार करायला हवा आणि शासनानं जे काही शेतकऱ्याचा अपमान लावला आहे, जे शेतकऱ्याची जे काही हेळणा लावली आहे ही कुठंतरी थांबवावी. हे एक माझे विचार होते आणि हे एक विचार मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी पुन्हा एकदा शासनाला सांगणं आहे, भीक नको पण कुत्रा आवर. धन्यवाद.